बीडच्या वडवणी तालुक्यातील कवडगाव येथील रहिवाशी आणि सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेली महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटण येथील ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली त्या हॉटेलच्या मालकांनी आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक पत्रकार परिषद घेऊन अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत पाहूयात यावेळी नेमके काय खुलासे केलेले आहेत तेवीस दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधदीपच्या गेट वर आली आणि त्यांनी सांगितलं की मला बारामतीला जायचंय परंतु बारामतीला म्हणून मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचवननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला त्याची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःच नाव लिहिलं तिचा आधार कार्ड तिने दिलं तिची करून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्डची जेवरास घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूम कडे गेली एकशे चौदा नंबर रूम, रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशिरा आली असं समजून तिला नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नसल्यासाठी तिला रूम करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमॅननी आणि मॅनेजरनी रूम बॉयनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन ते चार परत दार वाजवले पण तरी आपण रिस्पॉन्स आला नाही पण मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की के असा असा एक लेडी कस्टमर रात्री आलाय त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना बाबांना फोन केल्यानंतर रंजूबाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवाला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच सीसीटीव्ही मध्ये आता दुसरा व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल जामीन असेल आत असेल तर तुमची जी दुसरी खी आहे तुमची ओनर्स के ऑफिसमध्ये कुठे होती ते सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूम, रूम आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेल मोदीच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंटाला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला उघडत नाही आम्ही रूम लवकर उघडतो चाव्या आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टर यांनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेलं निदर्शन आलं अशा पद्धतीनं हे गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथन प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मोदीपचा संबंध आहे आता प्रश्न येतो ती हा पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं मान्य सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मधीचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी हा बसलेल्या होत्या जयश्री अगावने त्यांनी सांगितलं त्यांनी फोटो दाखवला जयकुमारजी रणजितदा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्याचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यांना तेवढाच काढून तो फोटो टीव्हीवर दाखवण्यात आला सुषमा दाऱ्याच्या वाटलं आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले कि ती पीडित जर तिचं घर मध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकलं असेल भरपूर त्या बनकर ही जागा मालकांनी कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशन मध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादा जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षात हॉटेल सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेल मध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री ती रात्रि रूम दिली का ती जर अकरा वर्षाची पुढच्या कुठल्याही महिलेला एकटी असू दोघे असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लावून फोन आता असेल अशा पद्धतीचं बाहेरचं दुकानं आपल्याला ओढून घ्यायचा प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतर तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहे क्लिअर केलेला आहे ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडे नऊच्या झालेला आहे याचा अर्थ ती साडे नऊ पर्यंत जिवंत होती नऊच्या पुढे त्यांनी कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये रिपोर्ट मध्ये ते आलेलं असेल सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती रूम मध्ये गेली रिसेप्शनला कोणता तिने त्याचं नाव रजिस्टरला लिहिले त्याच्या जेहरॉस आपण आणलेला आहे तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड आधार पण च्या स्वतः एंट्री केलेली आहे तिचे स्वतःच अक्षर आहे आपण झूम केलं तर मुंडे म्हणून नाव दिसलं आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेहरॉस काढलेले आपल्यासाठी दाखवला शेवटी दुसरी एंट्री त्याचीच आहे पीडित बँकची स्वतःच हँड स्वतःचा अक्षर स्वतःची स्वाक्षरिता आहे स्वतःचा ऍड्रेस तिने लिहिलेला आहे ते सीसीटीव्ही फुटेज म्हणून बघितलंच स्वतः रजिस्टर बनलेला आहे नियमाचा पाठ आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक इन करताना त्याचं आधार कार्ड पण घेण्यात आलं आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखव याचाच अर्थ रात्री दीडच्या पुढं औनदोनच्या दरम्यान त्यांनी प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सीसीटीव्ही कम्प्लीट सतरा तास सतरा तास सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला डिव्या आणि रेकॉर्डही घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र नेलेली आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेले मधला त्यामुळं असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या, त्या दरम्यान रात्री दीड पावण्याचा नंतर कोणी त्या रूम मध्ये गेले किंवा आलंय असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सीसीटीव्ही पाहिल्यानंतर तो तुमच्या लक्षात आला असेल कि ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमॅनने त्या ठिकाणी करून घेतली तिला कार्ड तिचा आधार झेरॉक्स घेतली तिचा स्वतः शास्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूम मध्ये गेली ती परत दार तिने उघडलंच नाही ही हॉटेल पोधिदीपच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही करत आहोत आता राहिला प्रश्न कि मला का टार्गेट केलं जाते माझ्या नावाला जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारा साहेबांनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी आकर्षमध्ये यानं घ्यावं हेही जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नाव त्यांनी घेतली खर तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन ते रात्री पहिले ह्यांनाही काय माहिती तोपर्यंत तो माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दा खासदार दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या काम सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुऱ्या अजून दादांनी मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामात ज्या मंजुऱ्या दादांनी आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार आहे आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटन केली आता राहिला प्रश्न मला इन्वॉल्व्ह केलं मला फक्त माझ्या पुरत सांगायचंय की उबाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हण नगराध्यक्ष पदासाठी किंवा ते काय त्यांनी शकत नाही संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवे नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो रणजित दादांनी या तालुक्यामध्ये जी कामं करून आणली मोठी अनेक कामं आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाही पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आरटीओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेलं असेल पंढरपूरला नेलेलं असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल संस्थेत भवन जे आपण मानलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन संस्कृत भवन पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आठ कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि तेही काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय एक दोन टेक्निकल अडचणी बघितल्या तर मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करून सैला आणि मग त्याची मंजुरी देतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचंय की विरोधकांना त्यांची दादाची जी गोडदोड चावलेली आहे ती गोडदोड रोखण्याचा खेळू आणि प्रयत्न ते करतायत आणि दादांची दौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोने अंधारे मॅडम आगोने मॅडम यांना मास्टर माइंडची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहे कल्पना आहे सहकार्य त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहेत बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फल्टन मध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी दादा केलेल्या घोडधौड्याला के मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं एक काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती तयार झालेली आहे ती थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभा राहावं एवढीच मी त्यांना विनंती करतो डॉक्टर वेळ किती आपल्याकडे हॉटेल हो, मधीबला रूम चेकआउट चोवीस आहे चोवीस तास कस्टमर आल्यानंतर राहू शकतो ज़र शी दहा पर्यंत आणि रात्री दहा ला दुसऱ्याशी रात्री दहा पर्यंत राहू शकतो पण त्यांनी सकाळी नऊ साडे नऊ साडण्याख केला माझ्यापेक्षा पत्रकार या नाते चांगला मास्टर माइंड आहे आणि तो मास्टर माइंड आपण चांगला जाणता मी त्या माणसाचं नाव घेण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सुरुवातीला सांगितलं की एक दुसरी चायू तुमच्याकडे हॉटेल की कोणची ते चायू तुम्ही जवळजवळ आणि पोलीस येण्याच्या अगोदरच तुम्ही उघडलो नाही पोलीस स्टेशनला आपण फोन केला विषय काय झाला त्या दिवशी रात्री संध्याकाळी सहा साडेसहाच्या आसपास सुमारा जेव्हा दार तरी तरी पण उघडलं गेलं आहे त्या दिवशी त्यावेळी आम्हाला असं वाटलं की काहीतरी घडलेलं आहे नक्की फिटून आवाज आला थोडासा फिट आलेली आहे चक्कर आलेले आहे काहीतरी झालेलं असेल त्यावेळी आम्ही पोलिसांना फोन केला पण थोडं पोलिसांकडे त्या दरम्यान डिले झाला त्यानंतर सल्ला घेतल्यानंतर वकिलांचं आम्हाला असं लागवलं की लवकर लवकर सेफ्टीसाठी त्या पीडित महिलेच्या सेफ्टीसाठी आपण दार लवकर उघडलं पाहिजे म्हणून आम्ही शूटिंग चालू केलं शूटिंगच्या सहाय्याने दरवाजा उघडण्याची टोटल प्रोसेस आम्ही घेतली जेव्हा सीसीटीव्ही प्रोसेस म्हणजे सीसीटीव्ही आणि फुटेजचं हे मॅचिंग दोन्ही एकत्र झालेलं आहे जेव्हा उघडला त्यावेळी आम्हाला ते निदर्शनास इमिजिएट नाही आता तुम्ही जर परत तुम्हाला दाखवतो मी फुटेज आपण जर फार उशीर आला आपल्याला बघायला मिळालं नाही ती महिला तिथं आलेली आहे रात्री एक दिला ती रिसेप्शनला येते ती रजिस्ट्रेशन करते स्वतःच्या नावाचं आधार कार्ड आम्हाला देते त्याची जॉरस आम्ही ठेवतो मूळ आधार कार्ड आम्ही त्यांना परत देतो त्यानंतर ती, ती रूमची चावी घेते आणि ती परत रूम मध्ये जाते इथपर्यंत आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे तुम्हाला पाहिजे परत दाखवलं जाईल आणि नंतर तिने दार बंद केल्यानंतर ते सकाळपर्यंत उघडले गेलं नाही वास्तविक पण आपण कुठल्याही हॉटेलला गेलो तर ते हॉटेलचा दार उघडायचा अधिकार त्या हॉटेलच्या स्टाफला असतो आपण बाहेर फिरत असतो आणि आपले रूम साफ होतात होत असते परंतु ती उशिरा आल्यामुळे आपण थोडा विचार केला की नको रूम उघडायला आपल्यालाच गरज नाही बघूया आपण काय होते पण त्यानंतर रात्री दीड ते दुपार संध्याकाळी पाच पर्यंत त्या मध्ये कोणीही आत गेलो नाही कोणी बाहेर पडलं नाही हे सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे आणि ते सगळे एस पी साहेबांनी मुद्देमाल त्या ठिकाणी शहानिशक केली आणि रेकॉर्ड सगळे घेऊन गेले त्यामुळे त्याला हत्या म्हणताच येणार नाही हा राजकीय शब्द आहे आत्महत्या हा खरा शब्द आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाच आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे तिने तिच्या स्कारने गळफास लावून घेतला होता आणि वेळोवेळी तिने फोन केलेले की माझी शेवटची आता मी तुला शेवटचा फोन करते त्या बंधारांना की आता यानं या तुम्ही त्रास देणार नाही मी सुसाइड करते या सगळ्या गोष्टी आपण बघतोय चार पाच दिवस हाच दंगा चाले खर ह्या गोष्टीमुळं संपूर्ण भारतात फलटणचं नाव बदनाम झाले गोष्ट घडली आहे आणि त्या गोष्टीला कलर द्यायचा प्रयत्न झालाय ही प्रवृत्ती मध्ये वाढत चालली वाढलीय असं होता कामा नये आणि फलटणचं नाव ਬਦਨਾਮੀ ਕਰਤਾ ਕਮਾਣੇ ਕੋਈ ਅਸੀਮਤਾਂ ਵਿਨੰਤੀ ਕਰਦੇ ਸਨ